चला आज आपण एक वेगळी मस्त अशी रेसिपी बनवूया. हे आज आज मी आता कोफ्ते बनवणार आहे. त्या कोफ्त्यासाठी काय काय लागते ते बघूया. अगोदर हे मी असा भोपळा चिलून घेते. हे बघा, तुम्ही बघू शकता, असं मस्त असं सगळं साल काढून घ्यायची ह्याची. या पद्धतीनं मी अशीच काढून घेते. ह्याचं असं हे मागचं मोरचं काढून घ्यायचं. हे बघा, हे असलं नाही ठेवायचं. ह्याचं सगळं ह्याचं असं कट करून घ्यायचं. मी एकदम जे बारीक आहे ना इकडून पण किसायचं नाही, परत जास्ती जाड आहे तिकडून पण किसायचं नाही. हे जे मीडियम आहे ना त्याच्याकडून किसायचं, म्हणजे मस्त असे आपले कोफ्ते होत्यात. तिकडून किसलं ना जाडा जाडा मधी मधी राहत ते चोथा चोथा त्याचं मी मस्त असं ह्या पद्धतीने किसून घेते. हे बघा, असं चांगलं किसून घेते मी ह्या पद्धती. हे बघा, मस्त असं ह्या पद्धतीने मी किसून घेतलंय चांगलं, बघू शकता तुम्ही. चांगलं असं एकच नंबर झाले किस. असं ह्या पद्धतीने किसून घ्यायचं, म्हणजे कसं मध्ये जाडसर राहत नाही, मोटाड मोटाड राहत नाही. ह्या पद्धतीने केलं ना आपल्याला करायला पण सोपं पडतंय. ह्याच्यात पाणी असतंय ना, पाणी थोडंसं पिळून काढायचं साईडला. हे पाणी चांगलं असतंय, पौष्टिक असते, पाणी फेकून नाही द्यायचं. पाणी फेकून न देताना हे बघा असं सगळं हे पाणी गाळून काढायचं. जितकं निघेल तितकं काढायचं. हे पाणी पण आपल्या कामाला येतंय. व्यवस्थित सगळं पाणी काढून घ्यायचं. हे लव लईच कवळा होता भोपळा माझा, त्याच्यामुळे जास्त पाणी निघालं नाही. जर तुमचं मोठा असलं तर पाणी निघत असेल तर पाणी सगळं काढायचं. हे बघा, इतकंच पाणी निघालं माझं आणि मस्त असं कोरडं कोरडं झालं हे. हे बघा, बघू शकता तुम्ही. आता आपण त्याच्यासाठी लागणारा थोडासा वेगळा मसाला वाटून घेऊया. हे बघा, ही कोथिंबीरचे देठ आहेत महागाले निघालेले. हे आलं लसूण आहे, मी लसणाचं काढलं नाही, वरचं तसेच आहे. तुम्ही काढलं तर काढून घेऊ शकता. हे बघा, लसूण अद्रक टाकले आणि हिरवी मिरची आहे. हे सला ह्याला एकत्र असं करून ह्याला जा जाडसर वाटून घ्यायचं, लई बारीक नाही करायचं, मोठाड मोठाड वाटायचं, मीठ न टाकता तसंच वाटायचं ह्याला. ह्याच्यामध्ये आता थ हे टाकून घेऊया, हे वाटलेलं वाटण.
हे बघा, जाडसर वाटले, जास्त बारीक नाही केलं मी, असंच वाटायचं मोठाड मोठाड म्हणजे खायला दाताखाली चांगली लागते ह्याची फ्लेवर, मस्त एकच नंबर. हे बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घेऊया थोडीशी, हळद टाकूया पाव चमचा, एक चमचा गरम मसाला आणि थोडासा काश्मीरी लाल तिखट. तिखट तुमच्या तुमच्या आवडीनुसार टाका, कमी जास्ती. एक चमचा धना पावडर टाकूया, जिरा पावडर पण टाकूया. आणि आपल्याला बेसन एक दोन चमचे टाकूया. जास्त बेसन टाकायचं नाही, जास्ती बेसन टाकलं ना मग पीठ पीठ लागतं ते तोंडामध्ये, नीट चांगलं फ्लेवर लागत नाही त्याचा, चवीला चांगलं लागत नाही. असं मस्त असं मिक्स करून घ्यायचं ह्याला. हे बघा असं. ह्याच्यात एक गोष्ट टाकली नाही मी, काय टाकली नाही ते सांगा मला. आपण टाकलं नाही म्हणजे आता मीठ, चवीपुरतं मीठ टाकून घेऊया, कारण की अगोदर मीठ टाकलं ना त्याला काय होतंय, पाणी सुटतंय, पा म्हणजे मग पाणी सुटू द्यायचं नाही. पाणी सुटलं ना मग आपला कोफ्ता फिसकतं, नीट बरोबर येत नाही. त्याच्यामुळं आता ज लगेच करतानाच ते हे घालायचं, मीठ घालून त्याला एकजीव करायचं. लगेच करायला मी घेणार आहे म्हणून मीठ टाकले. तुमच्याकडे जरा वेळ असली ठेवायचं असलं तर ना तुम्ही पाच मिनिट ठेवून मीठ घातलं तरीसुद्धा चालतंय. मी आता लगेच करणार आहे म्हणून मीठ घातले. हे बघा, बघू शकता असं जास्ती मोठे पण करायचं नाही आणि जास्त दाबायचं नाही त्याला, असं ह्या पद्धतीनं करायचं. ह्या पद्धतीनं असं मी करून घेते हे. हे बघा, जास्त दाबाच नाही त्याला, असे करायचं.
गॅस दाबलं ना ते घट होतं, वरून भाजतात मग आतून कच्चे राहतात, त्याच्यामुळं जास्त त्याला भाजायचं नाही, सॉरी जास्त जोर देऊन त्याला गोळा घट्ट बनवायचा नाही. हे बघा, असे ह्या पद्धतीचे बनवून घेते मी. मी तेल गरम करायला ठेवलं आहे, कढईमध्ये तेल गरम होतं आहे तोपर्यंत इकडं आपले हे कोफ्ते आपण बनवून घेऊया. छोटे छोटेच बनवायचं, जास्त मोठे नाही बनवायचं. आता तेल गरम झालं, एक एक सोडून घेऊया ह्याला. हे बघा, बघू शकता तुम्ही, जितके बसते तितकंच सोडायचं, जास्ती नाही सोडायचं. चांगलं तळून घ्यायचं त्याला, मंद आचेवरच तळायचं, गॅस फास्ट नाही करायचं. गॅस फास्ट केलं ना कसं होतंय, वरून भाजल्या का सारखे दिसतात, करपले लाल दिसतात, मग आतून ना कच्चा असते ते, त्याच्यामुळं गॅस मिडियम गॅसवरतीच तळून घ्यायचं त्याला, जास्ती गॅस फास्ट. बघा मस्त असं तळले कोफ्ते, हे बघा बघू शकता तुम्ही. मध्यम ते मिडियम आचेवरच ह्याला तळून घ्यायचं, ह्याला जास्ती फास्ट गॅस नाही करायचं. फास्ट गॅस केलं ना करपून जाते ती, त्याच्यामुळं तुरटपणा लागतं खायला तोंडामध्ये करवट. असंच मध्यम ते मिडियम आचेवरच तळून घ्यायचं त्याला. चला आता आपले कोफ्ते तळून झाले तर आपण काढून घेऊया साईडला. हे दुसरे पण मी असंच ह्याच पद्धतीने तळून घेणार आहे. हे बघा, त्याच्या ग्रेव्हीसाठी मी कांदा आणि टोमॅटो थोडंसं भाजून घेतलंय. कसं कच्चं हे केलं म्हणजे ना दळलं म्हणजे आपल्याला परतायला जास्त वेळ लागतंय, कच्चा पण लागतंय, त्याच्यामुळे त्याचा कच्चा पण जाण्यासाठी मी थोडासा परतून घेतलाय कांदा तव्यामध्ये. असं तुम्ही कच्चा पण दळलं तरी चालेल, मिक्सरला पेस्ट केलं तरी. मी असं केलंय, अशा पद्धतीने केलं ना लवकर आपलं परतून होतंय, जास्त वेळ लागत नाही त्याला भाजी करायला. ह्याच्यात कांदा आणि टोमॅटोच आहे, फक्त थोडीशी मी कट केलेली कोथिंबीर टाकलं, आलं लसूण काय टाकलं नाही मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे, त्याच्यामुळं नाही टाकलं. असंच मला बिना पाणी घालता मी ग्रेव्ही करून घेते ह्याची. हे बघा, आपल्या ग्रेव्हीसाठी पेस्ट पण झाले तयार. हे बघा, बघू शकता तुम्ही, बिना पाणी घालता वाटण केलं मी.
सगळे असे ह्या पद्धतीने आपले कोफ्ते तळून झाले ती. चला आता आपण ग्रेव्हीची तयारी करूया. हे मी कढई ठेवले, तेल टाकले, गरम झाले तेल. चला तर आपण आपण आता मोहरी टाकून घेऊया. हे बघा, चांगली मोहरी तडतडली की जिरे पण टाकून घेऊया. आणि ह्याच्यात ते जाडसर वाटून घेतलेला आपला आलं लसणाचा आणि मिरचीचा ठेचा होता ते फिरवून घेऊया ह्याच्यात. चांगलं लागते मस्त चवीला ते. चांगलं परतून द्यायचं ह्याला तेलामध्ये. हे चांगलं परतून झालं की थोडंसं हिंग टाकूया, हळद टाकूया पाव चमचा आणि आपलं चवीपुरतं तिखट टाकूया, घरचा तिखट आहे. थोडीशी हे काश्मीर मिरची टाकते, जिरा पावडर टाकते, धना पावडर टाकते अर्धा चमचा. ह्याला असं सगळं फिरवून घेऊया, म मसाले आपले परतून घेऊया आपण. म्हणजे थोडं आपली ग्रेव्ही गाढा होण्यासाठी जास्ती नाही टाकायचं. हे बघा असं थोडं टाकायचं, त्याला परतून घ्यायचं असं. म्हणजे कसं ना आपला ग्रेव्ही पण चांगली होते आणि फ्लेवर चांगला येतो ह्याचा. मस्त भाजून घेतलं ना, ही वाटून घेतलेली पेस्ट टाकूया हे आपण. हे बघा कांदा टोमॅटोची चांगली मस्त अशी पेस्ट टाकून घेऊन परतून घेऊया. मोबाईल माझा बंद पडलेला आहे, मधी मधी गरम झाला आहे. हे बघा मस्त अशी आपली ग्रेव्ही शिजली आहे चांगली, एकच नंबर. बघू शकता तुम्ही, जास्ती तेल नाही काय नाही, तेल तेवढंच थोडं कमी टाकले मी. तुम्ही तेल तुमच्या तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आपण आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया, जितकं लागतं तितकं. असं पाणी टाकून घेऊ. पाण्याला एक उकळी येऊ देऊया.
अशी एक उकळी आणला ग्रेव्हीला, आपली ग्रेव्ही एकच नंबर होते. आपल्या आता ग्रेव्हीला उकळी आली आहे. आपण कोफ्ता टाकून घेऊया, एक एक कोफ्ते असं टाकून घेऊया. ग्रेव्ही कसं मस्त झाली आपली. दुसरं काही वाटण नाही, काही नाही, फक्त कांदा टोमॅटोचं वाटण आहे आणि एक चमचा बेसन. इतर कुठलं काही वाटण के वापर केलं नाही, काही नाही. हे बघा मस्त असं एकच नंबर घट्ट असं आपलं ग्रेव्ही पण झाली आहे. चला ह्याला एक पाच मिनटं उकळी काढून घेऊया. पाच मिनटं उकळलं ना आपला कोफ्ता तयार. हे भोपळ्याचे कोफ्ते ना इतके चव लागते, ते अप्रतिम लागते ती खायला, एकच नंबर लागते ती. असे ह्या पद्धतीनं तुम्ही करून बघा अवश्य एक वेळा, माझ्या ज्या पद्धतीनं मी केले त्या पद्धतीनं. चला पाच मिनटं झालंय बघा, झाकण काढून बघूया. आपलं मस्त असं क-, उकळलंय. कद्दू कोफ्त्याचे क-, कढी मस्त एकच नंबर झाली. हे बघा बघू शकता तुम्ही. आता गॅस बंद करते मी. बघा बघू शकता तुम्ही, मस्त असं कोफ्ते झाले आपले. खायला छान चवीला अप्रतिम असे झाले कोफ्ते. हे बघा बघू शकता तुम्ही, एकच नंबर झाले असले आपले कोफ्ते. कोफ्त्याची रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल तुम्हाला. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपण एक कोफ्ता कट करून बघूया. हे बघा बघू शकता तुम्ही, मऊसूत एकच नंबर आपला कोफ्ता झालाय. हे बघा मऊ एक नंबर.